नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आपल्यावर जळणाऱ्या लोकांशी वाद न घालता स्वतःला दूर कसे ठेवावे? दिवसभर आपण अनेक लोकांना भेटतो. काही आपले मित्र असतात तर काही फक्त ओळखीचे. मात्र यात काही लोक अशीही असतात जे तुमच्यावर जळतात. तुमच्या चांगल्या गुणावर कमी आणि कमतरतावर अधिक लक्ष केंद्रित करून तुमच्याविषयी वाईट बोलतात. मग अशाच लोकांशी कसे वागावे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला सुरू करूया आजच्या व्हिडिओ. पहिली गोष्ट म्हणजे वाद घालणे टाळा. त्या व्यक्तीसोबत वाद घालणे टाळा, कारण अशा लोकांना दुसऱ्या व्यक्तीची प्रतिमा खराब करण्यात आनंद मिळतो. त्यामुळे त्यांच्या अशा वाईट हेतूंना खतपाणी घालू नका. तुम्हाला डिवचून भडकवण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. अशा लोकांना शांत राहूनच उत्तर दिले पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे संवाद साधा. जर तुमच्यावर जळणारा हा तुमचा मित्र असेल तर त्याच्याशी बोलणे टाळण्या अगोदर त्याच्याशी नीट संवाद साधा. गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करा. गोष्टी मिटवता येत असतील तर चांगलं आहे, नाहीतर तो विषय तिथेच थांबवून टाका. न बोलता मित्राला दुर्लक्ष करून काही फायदा नाही, उलट तुम्हालाच त्याचा त्रास होईल. कोणत्याही समस्येची मूळ कारण जाणून घेऊन प्रतिक्रिया देणे कधीही चांगले असते. जेव्हा आपला मित्रच आपला हेवा करत असेल आणि वाईट विचार करत असेल तर अशावेळी परिस्थिती सकारात्मकतेने हाताळावी, कारण एक समज गैरसमज तुमचे आयुष्य खराब करू शकते. तिसरी गोष्ट म्हणजे अशा लोकांना वैयक्तिक गोष्टी सांगणं टाळा. आपल्यावर जळणारे लोक ही नेहमी गोड गोड बोलून आपल्याकडून सर्व माहिती काढून घेतात आणि नंतर तीच माहिती आपल्याला अडचणीत घेऊन येते. त्यामुळे तुम्हाला नकारात्मक भावना देणाऱ्या लोकांशी कमी बोला आणि आपल्या आयुष्यामध्ये काय घडले ते त्यांना सांगू नका. वैयक्तिक गोष्टी मित्रांना किंवा इतरांना सांगणे भविष्यासाठी हानिकारक ठरू शकते. तुमचा हेवा वाटणाऱ्या व्यक्तीशी बोलताना कायम सावध राहावे. अशा व्यक्ती तुमच्याविषयी इतरांच्या मनात वाईट गोष्टी पसरवण्यात हुशार असतात. त्यामुळे त्यांच्याशी कमीत कमी बोला, मोजून मापून आणि योजनापूर्वक बोला. हे तीन उपाय तुम्हाला नक्कीच मदत करतील. तुमच्यावर जळणाऱ्या लोकांना न काही वाद घालता, न काही बोलता त्यांच्यापासून जितकं लांब राहता येईल तितके लांब राहण्याचा प्रयत्न करा. ह्या टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करून सांगायलाही विसरू नका आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि हो, लाईक करायलाही विसरू नका. धन्यवाद.